मकोका कायदा म्हणजे काय? संतोष देशमुख प्रकरणात आरोपीवर आ गुन्हा दाखल करण्याची का होते मागणी? सध्या राज्यात बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. देशमुख यांच्या हत्येतील आरोपींवर मका मकोका लावावा अशी मागणी केली जात आहे. देवेंद्र फडणवीस यांनी देखील या गुन्ह्यात मकोका लावणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सर्व आरोपींवर मकोका अंतर्गत आरोप ठेवण्यात आले, तर मुख्य आरोपी वाल्मिकी कराडवर मकोका अंतर्गत आरोप ठेवण्यात आलेले नाहीत. हे पाहून विरोधी पक्ष आक्रमक झाल्याचे पाहायला मिळते. वाल्मिक कराड यांना खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे, त्यामुळे त्यांच्यावर अद्याप मकोका लावण्यात आलेला नाही असे म्हटले जात आहे. सध्या या प्रकरणाचा सीआयडी तपास करत आहे. खून प्रकरणात अटक करण्यात आलेल्या विष्णू चाटेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. चाटे यांच्या विरुद्धही खंडणीचा खटला आहे. इतर दोन मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि वाल्मिकी कराड आहेत. दोघेही राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे असल्याचे सांगितले जाते. कराडने डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सीआयडी समोर आत्मसमर्पण केले. त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या अडचणीही वाढल्या आहेत. वाल्मिकी कराड यांच्या अटकेपासूनच विरोधक धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. आता या मकोका कायद्याबाबत चर्चा सुरू आहे. हा कायदा लागला तर आरोपींना काय शिक्षा होईल असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. मकोका कायदा नेमका काय आहे, तो कधी लावला जातो, हे सगळं समजावून घेऊया. महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मकोका महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा लागू केला. संघटित आणि अंडरवर्ल्ड गुन्हेगारी नष्ट करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट होते. दिल्ली सरकारने दोन हजार दोन मध्ये ते लागू केले होते. सध्या हा कायदा महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये लागू आहे. यामध्ये अंडरवर्ल्ड गुन्हेगार, खंडणी, खंडणीसाठी अपहरण, खून किंवा खुनाचा प्रयत्न, धमक्या, खंडणी आणि मोठ्या प्रमाणात पैसे कमवणारी कोणतीही बेकायदेशीर कृती यासारख्या संघटित गुन्ह्यांच्या प्रकरणाचा समावेश आहे. कायदेशीर विश्लेषकांचे म्हणणे आहे की मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना सहज जामीन मिळत नाही. कोणाविरुद्धही मकोका लागू करण्यापूर्वी पोलिसांना अतिरिक्त पोलीस आयुक्तांची परवानगी घ्यावी लागते. यामध्ये कोणत्याही आरोपीवर गेल्या दहा वर्षात किमान दोन संघटित गुन्ह्यांमध्ये सहभागी असेल तरच गुन्हा दाखल केला जाईल. संबंधित संघटित गुन्ह्यात किमान दोन लोक सहभागी असले किमान दोन लोक सहभागी असले पाहिजेत. याशिवाय एफ I R नंतर आरोपी विरुद्ध आरोपपत्र दाखल करावे. जर पोलिसांनी एकशे ऐंशी दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल केले नाही तर आरोपीला जामीन मिळू शकतो. मकोका अंतर्गत पोलिसांना आरोपपत्र दाखल करण्यासाठी एकशे ऐंशी दिवसांचा कालावधी मिळतो, तर भारतीय दंड संहितेच्या तरतुदीनुसार ही मुदत फक्त साठ ते नव्वद दिवसांची असते. मकोका अंतर्गत आरोपीचा पोलीस कोठडी तीस दिवसापर्यंत असू शकतो, तर I P C अंतर्गत तो जास्तीत जास्त पंधरा दिवसांचा आहे. या कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त शिक्षा मृत्यूदंड आहे, तर किमान शिक्षा पाच वर्षांची तुरुंगवास आहे. मोका कायदा लागल्यानंतर आरोपींना जामीन मिळत नाहीये. आरोपींना पाच वर्षांच्या शिक्षेची तरतूद कायद्यात आहे. पाच वर्षे ते जन्मठेप अशी शिक्षा मोक्का कायद्यात आहे. याशिवाय पाच लाख रुपयापर्यंतच्या दंडाची तरतूद आहे. मोक्का कायद्याअंतर्गत आरोपींच्या मालमत्ता जप्तीची कारवाई होते. भारतीय दंड संहितेच्या कलमाखाली ज्या शिक्षेची तरतूद असेल ती शिक्षा लागू होते.